रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना.
29 वर्षाची परंपरा आणि पुण्याच्या पहिल्या सी फूड रेस्टॉरंट यांचे सुपर रेसिपीज आता तुमच्यासाठी. आता कुठल्याही सी फूड डिश फक्त 10 मिनिटात तयार करा. कोस्ट अँड को भारतातील पहिला ready to cook fish मसाला आहे. चविष्ट, दर्जेदार आणि पारंपरिक सी फूडची मजा घ्या अगदी सहज आणि झटपट. कोस्ट अँड कोमुळे आता सी फूड बनवणे कठीण नाही, तर सोपे आणि आनंददायक झाले आहे. 29 वर्षाच्या अनुभवाची खास चव तुमच्या स्वयंपाकघरात काही क्षणात.
कुंजात.